नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे हाय प्रोटीन आणि हाय एनर्जी वाढवणारी नवीन खास रेसिपी. तर या रेसिपीचं नाव आहे सोया टिक्की. तर या सोया चंक्समध्ये भरपूर प्रमाणात असं प्रोटीन असतं जे शरीराला उपयुक्त असं ठरतं. तर त्यामुळे आज आपण ही सोया टि टिक्की बनवणार आहोत. तर मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून ते गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी एक बाउल हे सोया चंक्स टाकलेले आहेत. आता आपल्याला हे सोया चंक्स व्यवस्थित असे गरम पाण्यात एक दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायचे आहे. त्या त्याच्यात आपल्याला एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला हे उकळून झाल्यानंतर बंद करून ठेवायचं. आता पाच मिनटांनं काय करायचं आहे की सोया चंक्स व्यवस्थित आपल्याला त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं सुकं करायचं आहे. त्याच्यात जरासुद्धा मॉइश्चर राहता कामा नये, नाहीतर आपली सोया टिक्की खूप अशी एकदम पातळ त्याचं मिश्रण होऊन जाईल. आता आपल्याला हे सोया चंक्स मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. तसेच त्यामध्ये आपल्याला एक ते दोन हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे आहेत आणि हे मिक्सरला बारीक अशी जाडसर पेस्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी येथे आवडीप्रमाणे भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला ज्या आवडतील त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर मी ते कॅप्सिकम, गाजर आणि कांदा घेतलेला आहे. त्यानंतर मी उकडलेला एक बटाटा घेतलेला आहे, तो व्यवस्थित असा याच्यामध्ये स्मॅश करून घ्यायचा आहे आणि सर्व आपल्याला हे एकत्र करून घ्यायचे आहेत. हे नीट मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. आता मी याच्यामध्ये एक पाव चमचा हळद टाकलेली आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकलेले आहे, त्यानंतर धने जिरे पावडर टाकलेले आहे, एक चमचा आले लसूण पेस्ट टाकलेले आहे आणि आवडीप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि पाव चमचा मी इथे मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बाइंडिंगसाठी तुम्ही येथे बेसन पिठाचा वापरसुद्धा करू शकता. तर मी इथे दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्हेजिटेरियन लोकांना प्रोटीन गेन करण्यासाठी ही एक उत्तम रेसिपी आहे. या रेसिपीमुळे तुम्हाला शरीराला ऊर्जा मिळू शकते आणि तसेच आपण येथे कमी तेलामध्ये शालो फ्राय करणार असल्यामुळे ह्या खूप हेल्थीसुद्धा आहेत. स्नॅक म्हणून ही रेसिपी आपण बनवू शकतो आणि ही रेसिपी बनवण्यासाठी जादा वेळ पण लागत नाही. दहा मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी बनवून तयार होते. तर मी इथे सोयाच्या टिक्की बनवून घेतलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे बाकीच्यासुद्धा आपल्याला ह्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत.
माझ्या इथे आता सर्व सोया टिक्की बनवून तयार झालेले आहेत. आता मी याला शालो फ्राय करून घेणार आहे. तर मी इथे पॅन गरम केलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले की आपल्याला याच्यामध्ये सोया टिक्क्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. शालो फ्राय करत असताना आपल्याला हे मीडियम गॅसवरच शालो फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या सोया टिक्क्या आतपर्यंत व्यवस्थित अशा भाजल्या जातील. आता इथे आपण सोया टिक्की दुसऱ्या बाजूने भा-, सुद्धा भाजून घेणार आहोत. सोया टिक्की पलटत असताना व्यवस्थित असं आपल्याला पलटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातलं बाइंडिंग निघणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता की आपल्या सोया टिक्कीना किती छान असा कलर आलेला आहे. एकदा की ह्या सोया टिक्की दोन्ही बाजूने भाजल्या की मग त्याच्यातलं बाइंडिंग अजिबात भा-, बाहेर येणं येत नाही. त्यामुळे जोपर्यंत ह्या सोया टिक्की दोन्ही बाजूने भाजत नाही तोपर्यंत नीट आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्यासुद्धा सर्व सोया टिक्की भाजून घ्यायच्या आहेत. तर ही सोया टिक्कीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हीही बनवून बघा हाय प्रोटीनयुक्त सोया टिक्की. तर इथे आपल्या सर्व सोया टिक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता मी मायोनीज आणि शेजवान सॉसबरोबर याला सर्व करणार आहे.